तो क्षणमात्र दिसला आणि नाहीसा झाला, पण भगतांच्या प्रशिक्षित नजरेला तेवढं अल्पदर्शनही पुरेसं होतं. ती प्रतिमा त्यांच्या मेंदूत साठवली गेली होती. आता त्यांना अभ्यासासाठी, चिंतनासाठी वेळ हवा होता आणि व्यत्ययविरहित एकांत हवा होता. त्याच्या इतकं नाही तरी काही प्रमाणात तरी भगतांचंही स्थळ काळावर प्रभुत्व होतं. काही क्षण त्या बंगलीच्या अवकाशात काही विचित्र ध्वनी उमटले, काही गुंतागुंतीच्या हालचाली झाल्या. तिथे कोणी हजर असतं तर त्याला भोवंड आली असती. बंगल्याचा स्फोट होतोय किंवा बंगला स्वतःतच आक्रसत जात आहे असे त्याला काही भास झाले असते. त्याच्याही वरच्या पातळीवर पोहोचलेल्या निरीक्षकाला भगत दोन काचेच्या तावदानांच्या मधल्या जागेत पाहता पाहता एखादा ताशचा पत्ता काटकोनातून फिरवताच व्हावं तसं जवळजवळ अदृश्य झालेले दिसले असते. मागे राहिला होता तो अत्यंत अरुंद, चिंचोळा, अतिकठीण असा प्रक्षेप. पण ती एक बंद बाजू असते, तिथे माहिती काहीच नसते, ती अस्पर्श आणि अभेद्य असते. भगत नाहीसे झाले होते. वास्तवशास्त्रावर संपूर्ण भरवसा असलेल्या एखाद्यासाठी हे परिवर्तन असं मांडता येईल. द्रव्य, शक्ती, अवकाश, करंगळीच्या नखाची कड तीही मृतच. भगतांना सामावण्या इतपत अवकाश स्थापन करण्यास पुरेशी होती. बंगलीत खऱ्या अर्थानं तुफान उठलं. कपाटं आणि टेबलं आणि सोफा सेट अशा जड वस्तू छतावर, भिंतीवर भिरकावल्या गेल्या. रंग, प्लास्टर, सिमेंट, विटांचा भुगा याचे फवारे उडाले. विजेच्या तारा ओरबाडल्या गेल्या, आडव्या तिडव्या गुंतल्या, तडतडत ठिणग्या पडल्या. शॉर्ट सर्किट होऊन विजेचा प्रवाह बंद पडला. स्वयंपाकघरातल्या ओट्यावरची गॅसची शेगडी उचलली गेली, भिरकावली गेली. गॅसची नळी तुटली. फस फस आवाज करत गॅस स्वयंपाकघरात भरला. लोखंडी धातूच्या वस्तू फरशीवर आपटत होत्या. ठिणगी पडायला पाच सात सेकंदांपेक्षा जास्त वेळ लागला नाही. स्फोट झाला तो प्रचंड होता. सर्व बंगलाच उकलला. आकाशातल्या सर्व अवकाशात लाल पिवळ्या ज्वाळांचा धगधगता नंगानाच चालला होता. काळवंडलेल्या भिंती बाहेर कलंडत होत्या. घरात ताजी हवा भरली जात होती. आगीला आणखी त्वेष चढत होता. जळण्यासारखं होतं ते सर्व पंधरा मिनिटात जळून खाक झालं होतं. कापड, कापूस, कागद जळून त्याची राख झाली. लाकडं जळून त्यांची राख झाली. धगधगते निखारे झाले. धातूच्या वस्तू तडकल्या, वितळल्या, वेड्या वाकड्या झाल्या. गालीचे रुजामे, दोरवे, सतरंजा, चामडी वस्तू होरपळून त्यांचा कोळसा झाला. काही प्रसंग अपघाती किंवा योगायोग वाटतात, पण ही केवळ अल्प पृष्ठदृष्टी आहे. प्रसंगांचे धागे दोरे मागे कोठपर्यंत पोचलेले असतात.
या सर्व कोलाहलापासून भगत संपूर्ण अलिप्त होते. ज्या वास्तूच्या आधारानं तो राहत होता ती वास्तूच नाश पावली होती. पण ती भग्न होऊन कोसळत खाली आली तरी भगत त्याला जाणवलेच नाहीत. तो भग्न बंगला परत एकदा वावटळीत सापडला. दगडविटांचा भुगा झाला, लाकडाचं भुसकट झालं, सिमेंट कॉन्क्रीटचं पीठ झालं, जमिनीवर चार इंच सुद्धा काही राहिलं नाही. आगीला भक्ष्य होतच कुठं, तीही विझून गेली. पण त्याला भगत कसे सापडणार? ते आपल्या स्वतःच्याच एका वेगळ्या मितीत होते, जिथे बाह्य संसारातले ध्वनी, स्पर्श, प्रकाशकण काहीही पोचू शकत नव्हतं. अशा एका अलिप्त, बंदिस्त, स्वयंपूर्ण अवकाशात भगत होते. तिथे सर्व पंचेंद्रियांची जाणीव एकत्रितपणे होत होती. तिथे त्यांच्या स्मृतीतला तो आकार त्यांनी समोर आणला होता. पाराशरांना किंवा त्यांच्या सहकार्यांना दिसलेली ती आग ओकणारी जळत्या डोळ्यांची सडक्या शरीराची आकृती नाटकी होती. त्यांच्याच पूर्वग्रहदूषित मनातल्या संस्कारित कल्पनांवर आधारित होती. त्याचा खरा आकार फारच वेगळा होता. आपल्या त्रिमित अवकाशात तो सामावूच शकत नव्हता. लाकडाचा ठोकळा कागदाच्या पृष्ठावर कसा सामावेल? त्याचा एक द्विमित प्रक्षेपच पडणार. तसे त्याचे वेगवेगळे त्रिमित प्रक्षेपच जाणवत होते. त्यांपैकी एक भगतांनी पाहिला होता. त्याची बहुमित विश्वातली वाट बंद झाल्यानं त्याला आता आपला तो आकार, ती दिशा, तो कोन बदलता येणार नव्हता. जोपर्यंत भगत होते तोपर्यंत तो त्याच आकारात थिजला होता. भगतांचा संघर्ष त्याच्याशीच होणार होता. पाच अजस्त्र पायांवर तोलला गेलेला एक लंबगोल आणि त्यातून सर्व दिशांना फेकले गेलेले लवचिक धुमारे, ज्यांचा स्पर्श दाहक विषारी होता, ज्यांची पकड जीव घेणी होती, आणि त्या लंबगोलाच्या मध्यातला एकमेव नेत्र. पण नेत्र ही संज्ञा फार अपुरी, तोकडी आहे. तो नेत्र म्हणजे घोंगावणारं वादळ होतं. समोर जे काही असेल त्याला शोषून घेऊन त्याचा स्वाहाकार करण्याची क्षमता त्यात होती. आणखीही काही विध्वंसक रचना असतील, पण निदान या क्षणी तरी त्या या मितीबाहेर आणि निरुपयोगी होत्या. ज्याच्या केवळ दर्शनानंच मी मी म्हणणाऱ्यांनी हाय खाल्ली असती, त्या अभद्र अवताराचा भगत एकाग्रतेनं अभ्यास करत होते. त्यांची संस्कारित शाल संरक्षणात अपुरी पडली होती. भगतांनी आपला निर्णय घेतला. प्रकरण वीस समाप्त.
प्रकरण एकवीस. तो संतापानं थयथया नाचत असतानाच भगत एकाएकी त्याच्या समोरच प्रकट झाले. एका क्षणी समोर धुमसत्या राखेचा ढीग होता, दुसऱ्या क्षणी तिथेच भगत शांतपणे उभे होते. तो एकाएकी निश्चल झाला. पाच जाड बेढब बसक्या आधारांवर तोलला गेलेला तो लंबगोल त्यांच्या दिशेनं स्थिरावला. गरगरता नेत्र त्यांच्यावर खिळला. एक साधा मानव, तोही असा वृद्ध, निशस्त्र. काकांच्या मृत आणि पाराशरांच्या जिवंत मेंदूतल्या स्मृती, कल्पना, विश्वास, श्रद्धा, संस्कार आत्मसात करायला त्याला असा कितीसा काळ लागणार होता. पण इथं विसंगती होती. हा वृद्ध असा शांत उभा कसा? तो चळचळा कापायला, भीतीनं अर्धमृत व्हायला हवा होता आणि या प्रचंड स्फोटातून, आगीतून, उत्पातातून तो वाचलाच कसा? तंतुवरील केसांच्या कंपनातून ध्वनी सहज निर्माण करता येत होता.
तू कुठे गडप झाला होतास आणि कसा आलास?
आलो आहे ना, तेवढं पुरे. आता काय करणार आहेस? जी वास्तू भारली होतीस ती नाश पावली. आता काय करशील? एका राक्षसी गडगडाटी क्रूर हास्याची सही सही नक्कल आली.
<laughs> आता तू आहेस की, आता कशाला हवं इतर काही?
म्हणजे भगत त्यांच्या कल्पनेपेक्षाही जास्त यशस्वी झाले होते. त्यांच्या वेगळेपणाची, असामान्यत्वाची, मानसिक निर्यासाची त्याला एवढीही शंका आली नव्हती. तो त्यांना एक साधा मानव, एक सहज सोपं सावज मानवी शरीर हस्तगत करण्याची चालून आलेली एक सुवर्ण संधी समजून चालत होता. कदाचित हातात आलेलं काकांचं आणि पाराशरांचं शरीर हिसकावून घेतलं गेल्यानं हे अविचारी साहस त्यानं योजलं असेल, किंवा स्वतःच्या शक्तीचा त्याला अनाठाई गर्वही असेल. कारण काही का असेनात, भगतांना त्यांच्याशी काय कर्तव्य होतं? जी एक आशा त्यांनी मनाशी धरली होती ती आता फलद्रूप होत होती. नाटकाचा शेवटचा अभिनय म्हणून त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली मात्र समोरची सर्व सृष्टी जाणीवेतून पुसली गेली. त्यांनी धारण केलेल्या साध्या मानवी शरीराला साजेशाच सर्व प्रतिक्रिया झाल्या. अगम्य आणि विसंगत अनुभूतीच्या आघाताखाली पंचेंद्रिय कल्लोळ करून उठली. स्थळाची काळाची जाणीव नाहीशी झाली. वास्तविक वेदना, भीती यांची भरती यायला हवी होती, पण दशकादशकांच्या साधनेनं घडवला गेलेला त्यांचा मेंदू एक प्रकारच्या प्रतिक्षिप्त क्रियेनं स्वतःचं संरक्षण करत होता. अजून त्याला भगतांच्यातला वेगळेपणा जाणवला नव्हता का? जाणवलेला दिसला. ज्या एका वक्र विकृत वाटेवरून त्यांची अस्मिता घरंगळत चालली होती तिची गती मंदावली, थांबली, उलटली.
तो त्यांना बाहेर फेकण्याचा प्रयत्न करत होता. तो भगतांचा क्षण होता. स्वतःच्या अस्मितेवरील सर्व आवरणं त्यांनी दूर केली. आवरणाखालचा दीप उघड्यावर येताच प्रकाशायला लागला. वस्त्राखालचं रत्न वस्त्र दूर होताच चमकायला लागलं. शेवटी सर्व उपमाच राहतात, नाहीतर त्यांच्या दोघांच्यातला संघर्ष इतक्या साध्या सोप्या भाषेत थोडाच सांगता येणार. तो काही येणाऱ्या जाणाऱ्याच्या क्षणिक मनोरंजनासाठी मांडलेला साप मुंगसाचा खेळ थोडाच होता. शरीराच्या कणाकणात साठवलेली शक्ती एका अकल्पनीय विस्फोटानं दशदिशांना फेकली गेली. वाटेत जे जे काही आलं त्या सर्वांचा स्वाहाकार करत ती पसरली. तो सर्व परिसर निर्मनुष्य होता हेच ठीक झालं. त्या बंगल्याच्या अवशेषांवर काही क्षण एक अत्यंत दैदिप्यमान पण अतिशय थंड असा लखलखता प्रकाश तडतडला आणि नाहीसा झाला. ते पाहणारा कोणी असता तर तो वेडाच झाला असता. क्षणभर हवा भारल्यासारखी होती. मग हवेत रंगीबेरंगी लखतरं तरंगत होती. तीही भ्रमभासांसारखी नाहीशी झाली. तिथे फक्त एक मानवी आकृती राहिली होती, स्वतःला कसं तरी सावरून धरणारे भगत. प्रकरण एकवीस समाप्त. प्रकरण बावीस. पाराशरांचं मनोगत. ते घोंगावणारं वादळ माझ्यावरून दूर गेलं होतं. मी माझ्याच बंगल्याच्या हॉलमध्ये होतो आणि समोर एक पूर्ण परके वृद्ध गृहस्थ उभे होते. उभं राहण्यात अभिमान होता, शब्दाशब्दात धाक होता. त्यांची आज्ञा मोडणं अशक्यच होतं. गाडीनं मी निघालो खरा, पण रस्त्यावर लक्ष एकाग्र करायला किती सायास पडत होते. आता मला सर्व काही आठवत होतं, सर्व काही. मूर्खासारखा मी त्या बंगल्यावर एकटा आलो होतो आणि त्याची शिकार झालो होतो. स्वतःला शहाणा समजून विस्तवाशी खेळ मांडला होता. कुंदासारख्या गुणी धाडसी स्त्रीला अडाणी समजून चाललो होतो आणि हे भगत आले नसते तर. जरा मागे जाऊन घटनांचं वर्णन करायला हवं. एक प्रकारच्या तिरमिरीत मी बंगल्यावर राहायला आलो होतो. माझं सर्व आयुष्यच पायापासून उखडलं गेलं होतं. पूर्वीच्या मार्गावरून आयुष्यक्रमणं आता अशक्यच होती. आता मनात प्रथमच शंका येत होती. आतापर्यंतचं सर्व काही, व्यावसायिक यश, समृद्धी, पैसा, प्रतिष्ठा, सर्व काही मला आयतं विनासायास मिळालं होतं. आता सर्व काही मला नव्यानं उभं करायचं होतं. कदाचित हे शहरही सोडावं लागण्याची वेळ येणार होती. कदाचित रजिस्ट्रेशन रद्द होण्याचीही भीती होती, पण सर्वांवर मात करणारी ती भीती होती. माझ्या आसपास वावरणारा, मला मृत्यूची धमकी देणारा, काळ्या वासलेल्या जबड्यातून लाल काळा धूर ओकणारा, थयथया नाचणारा लाल डोळ्यांचा तो राक्षसी आकार.
इतर कोणालाही तो आकार दिसत नव्हता, निदान अजून तरी. त्याला भास कसा म्हणणार? मीच त्याला जन्म आणि या पवित्र जगात प्रवेश दिला नव्हता का? ती माझीच निर्मिती नव्हती का? सत्यस्थिती आणि भास केवळ शब्द, निरर्थक लेबलं. कुठे गेली ती माझ्या बुद्धीची धार? आता मी या तथाकथित वैयक्तिक स्वयंकेंद्रित अनुभवांचं विश्लेषण का करू शकत नव्हतो? सत्याचा दाहक चटका बसताच तर्कबुद्धी कशी वितळली होती. परोपदेशे पांडित्यम हेच खरं. मी बंगल्यावर आलो. काही वेळ अंगणातच गाडीत बसून राहिलो. आमच्या स्कीममध्ये दोन तीन बंगले पुरे झाले होते, पण वस्तीला रोजच्या रोज तर नाहीच, पण शनिवार रविवारच्या सुट्टीलाही कोणीही आलं नव्हतं. एकांताचा सुद्धा कधी कधी अतिरेक होऊ शकतो का? माणसांपासून मला दूर जायचं होतं ना, मग आसपास मानवाच्या वास्तव्याची, वावराची एवढीशीही खूण नव्हती. मी अगदी पूर्ण एकांतात होतो. आता इथे तो राक्षसी आकार आला तर? आता तो खोटा आहे, भासात्मक आहे असं सांगायलाही कोणी नव्हतं. मग मी मदतीसाठी कोणाकडे वळू? आणि ज्यांना तो दिसत नव्हता, त्याच्या कर्कश कर्णकटू किंचाळ्या ऐकू येत नव्हत्या, त्याच्या अस्तित्वावरच ज्यांचा विश्वास नव्हता, ते मला काय आणि कशी मदत करणार? वास्तविक मी लोकांच्या गर्दीत असूनही खरा एकटाच नव्हतो का? मी खाली उतरलो. शेजारच्या सीटवरच्या सुटकेसेस हातात घेतल्या. बंगल्याच्या पोर्चमध्ये आलो. सुरुवातीस या प्लॉटचा, बंगलीचा किती अभिमान वाटला होता, पण वस्तूवरचा वर्ख मुलामा उडून जावा तसा त्या वास्तूतला आकर्षकपणा गेला होता. अगदी समजा सर्व कॉलनी बांधली गेली असती तर आम्ही यशस्वी, उच्चभ्रू, सॉफिस्टिकेटेड लोकांनी इथे काय केलं असतं? रात्री उशिरापर्यंत ओल्या पार्ट्या जोडल्या असत्या, एकमेकांच्या बायकांशी चाळे केले असते, मोठमोठ्या स्टेकचे पत्त्यांचे डाव मांडले असते. मी किती मूर्ख होतो. या जीवनाचाही अर्थ मला पुरा समजला नव्हता आणि मी त्याच्याही पलीकडचा शोध घ्यायला निघालो होतो. ज्या उचापतीत मी माझे मित्र आणि सहकारी गमावले होते, माझी प्रतिष्ठा गमावली होती, शहाणपणही गमावलं होतं, आता उरलं होतं हे शरीर. इतकी विफलता मला आयुष्यात कोणत्याही क्षणी जाणवली नव्हती. मोठं दार उघडून मी हॉलमध्ये आलो. बाहेर जरी प्रकाश होता तरी आतला भाग जरा अंधारलेला वाटत होता. दिव्यांची बटणं कुठे आहेत याचा शोधच घ्यावा लागला. उजव्या हाताला बटनांचं पॅनल होतं. माझा हात बटनावर गेला आणि तिथेच थिजला. आतल्या खोलीतून एक बारीकसा आवाज आला होता. खुर्ची सरकल्याचा आवाज, बारीकसाच. शहराच्या गजबजाटात ध्यानातही आला नसता, पण इथल्या शांततेत एखाद्या स्फोटासारखा वाटला. आत कोणी असणं शक्यच नव्हतं. पण मग पाराशर आलेला दिसतोय, कोणीतरी बोललं. आवाज ओळखीचा वाटत होता. मग विजेच्या धक्क्यासारखी आठवण आली. महंती, त्यांचा आवाज. पण महंती तर.
सायन्नाचं किनऱ्या आवाजातलं हास्य. मला वेड तर नव्हतं ना लागलं? आधी तो नाचणारा संबंध आणि आता ही मृत माणसं. पण शहाणपणाची आंतरिक जाणीव किती प्रखर होती. सर्वच वेड्यांना असंच वाटतं का? भोसले मला वेडा ठरवायला निघाले होते. त्यांचे हात तर इथपर्यंत पोहोचले नाहीत ना? त्यांना काय अशक्य होतं? केसमधल्या अपयशाचा बदला घेण्याची तर ही त्यांची एखादी क्रूर थट्टा नाही ना? एक प्रकारच्या तिरमिरीत मी खट्ट करून बटण दाबलं. झगमगती खोली सभोवती क्षणार्धात साकारली. बाहेरच्या बॅगा मी तशाच राहू दिल्या. तरातरा आतल्या खोलीकडे गेलो. अर्धवट उघडं दार दाण दिशे आत ढकललं. आत अंधार आणि शांतता होती. मला ऐकू येत होती ती फक्त माझ्या काळजाची धडधड. आत कोणीच नव्हतं. आत कोणीच नव्हतं का जे कोणी होतं ते इतका वेळ अंधारातच बसलं होतं, दबा धरून माझी वाट पाहत? महंती, सायन्ना, मेघ सुद्धा, वाकड्या मानेचे गोयल सुद्धा. गॉड, ओ गॉड! आत काहीतरी कडमडलं. प्रतीक्षा आणि ताण असह्य झाला होता. झटदिशी आत जाऊन मी दिवा लावला. खोली रिकामी होती. माझी बुद्धीच काम करत नव्हती. एवढ्यातल्या एवढ्यात मी मागचं सारं विसरलो होतो. देवाचं नाव कोणत्याही भाषेत असो, देवाचंच नाव. देवा देवा म्हणताच खोलीतलं काहीतरी कडमडत गडप झालं होतं, पण मला ते त्यावेळी समजलं नाही. खोली रिकामी होती, पण भारल्यासारखी वाटत होती. हा मात्र मनाचा खेळ असण्याची शक्यता होती, कारण एवढ्यातच मला केवढा धक्का बसला होता. अशा सततच्या ताणाखाली का मी इथे राहणार होतो? पण मग मला पर्याय तरी कोणता होता? मी घराबाहेर आलो. बंगल्याभोवती विचारमग्न अवस्थेत खूप चकरा मारल्या. भविष्याचा काहीही निर्णय होत नव्हता. बाराच्या सुमारास परत आत आलो. गीझर सुरू केला, सचैल स्नान केलं, बरोबर आणलेल्या खाद्यपदार्थांवर जेवण केलं आणि सरळ बिछाना गाठला. झोपेतल्या माणसांचा मेंदू समोरच्या समस्यांवर सतत विचार करत असतो. मला जाग आली तेव्हा मी माझा निर्णय घेतला होता. इथे राहणं, विशेषतः रात्रीचं एकट्यानं राहणं अशक्य होतं. मी सरळ शहरातल्या बंगल्यावर जाणार होतो. सायकियाट्रिस्टचा सल्ला घेणार होतो. त्यांनी तसा सल्ला दिला तर कमीट होणार होतो. गोष्टी मला एकट्याला पेलवेनाशा झाल्या होत्या. साधारण साडेचार वाजता निघण्याचा विचार होता. मला कसं ते सांगता येत नाही, पण वेळेची सारखी गफलत होत होती. मी शेवटी निघालो तेव्हा सहाचा सुमार होता. हमरस्त्याला लागेपर्यंत अंधारलंही होतं. लाईट लावले होते. सहज डॅशबोर्डवर नजर टाकली. टाकी अर्ध्याहून जास्त भरलेली होती. चार्जिंग चांगलं होतं. तापमान ठीक होतं. रस्त्यावर कुठेही पेट्रोल पंप दिसला की हे पाहायची मला सवयच लागली होती. पंप आला, पण तो रस्त्याच्या डाव्या बाजूस आला.
मी गाडी थांबवली. इथे काहीतरी घोटाळा नव्हता का? शहराबाहेर पडताना पंप डावीकडे होता, म्हणजे आता उजवीकडे यायला हवा होता. चूक असली तर माझ्या प्रवासाच्या दिशेत होती. मी उलटा नंदनवन कॉलनीकडेच चाललो होतो. हमरस्त्यावर युटर्न केव्हा घेतली? इतक्या वाहतुकीतून? कसं का असेना, पण ते घडलं होतं. सुदैवानं चूक सुधारायची संधी आली होती. मी गाडी आत घेतली आणि मग ट्रॅफिक पाहून परत उलट्या मार्गानं चाललो. गाडी अतिशय काळजीनं चालवत होतो. मध्येच एखादा क्षणार्ध चक्कर आलीशी वाटली. मी गाडी थांबवली. बाहेर अंधार होता. शहराचे दिवे एव्हाना दिसायला हवे होते. हा काय प्रकार होता? मी गाडी बाहेर आलो. मी नंदनवन कॉलनीच्या फाट्यापाशी आलो होतो. मगाशी अर्धवट वाटलेली चक्कर आता जोरानं आली. रस्ता, ती पाटी, गाडीचे दिवे, समोरची वाहतूक या साऱ्यांचं एक रंगीबेरंगी गरगरतं वर्तुळ झालं. कसला तरी जबरदस्त धक्का बसून मला शुद्ध आली. नाकातून अजूनही झिणझिण्या येत होत्या. मी हॉलमधल्या सोफ्यावर होतो. एक वृद्ध गृहस्थ माझ्याकडे काळजीच्या पण आपुलकीच्या नजरेनं पाहत होते. डॉक्टर पाराशर, मी काय सांगतो ते नीट ऐका. मी भगत, ते म्हणत होते. त्यांच्या शब्दात विलक्षण आत्मविश्वास होता, तसाच जबर धाकही होता. त्यांचा शब्द मोडणं अशक्यच होतं. परत येताना मी गाडीचा वेग तीसच्या वर नेला नाही. बंगल्यावर पोहोचलो तेव्हा नऊ वाजले होते. घंटी वाजवताच दार कुंदानं उघडलं. तिच्या चेहऱ्यावरच्या बदलत्या भावना, आधी कुतूहल, मग जराशी शंका, मग काळजी, सर्वांमागे प्रेम. अगं बाई, तुम्ही तर तिकडे. तिकडे भगत आलेत. त्यांनीच मला परत पाठवलंय. ते म्हणाले तू सर्व काही खुलासेवार सांगशील. मी आतल्या दिवाणवर आडवा झालो. कुंदा काही बाई सांगत असतानाच मला झोप लागली. दुसऱ्या सकाळी कुंदा मला या भगतांकडे घेऊन गेली. मला किती शांत आणि हलकं वाटत होतं. हे कोणी सांगण्याची आवश्यकता नव्हती की ज्या एका महाभयानक संकटाच्या गर्तेच्या काठापर्यंत मी पोहोचलो होतो आणि केवळ दैवी योगायोगानंच वाचलो होतो, त्याच्या तुलनेत आता समोर असणारे प्रश्न किंवा समस्या अत्यंत क्षुल्लक होत्या. सकाळचा सोनेरी प्रकाश मठीच्या उंच उंच खिडक्यांतून आत आला होता. हवा प्रसन्न सुगंधित होती. मग भगत आले. कालचं दर्शन क्षणिक होतं. आता मी त्यांचं नीट निरीक्षण करू शकत होतो. किंचित थकलेला, वयाच्या खुणा वागवणारा पण शांत आणि निग्रही चेहरा, धारदार नजर आणि आवाजातली संयमी आपुलकी, सर्व काही त्यांनी खुलासेवार सांगितलं. त्यातला काही भागच माझ्या समजाच्या आवाक्यातला होता, पण मी त्यांच्या एका शब्दावरही शंका घेतली नाही.
भगतांच्यावर विश्वास टाकायचा नाही तर कोणावर? हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि ही कथा संपूर्ण ऐकण्यासाठी कथेची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला विसरू नका. समाप्त.